या शहराच्या खुंटलेल्या विकासाला पुन्हा चालना देण्यासाठी आपण सगळे इथे एकत्रित आलो. मी निवडणूक आयोगाचे आभार मानायला पाहिजे. उशिरा का होईना त्यांनी निवडणुका घ्यायचा ठरवलं, नाहीतर प्रशासकीय राजवट महाराष्ट्राच्या 230 पेक्षा जास्त नगरपालिकेमध्ये, महापालिकेमध्ये, जिल्हा परिषदामध्ये, पंचायत समितीमध्ये चालू होती. गेले 3 वर्ष या सगळ्या संस्थांचा आणि सामान्य नागरिकांचा संपर्क तुटलेला होता. याच्यामधला सामान्य नागरिकांशी संपर्क करणारा जो दुवा असतो तोच यांनी निवडणूक न लावल्यामुळं निर्माण झाला. निवडणूक आयोगाचे आभार यासाठी आहेत की त्यांनी निवडणूक आयोगाने निर्णय घेतल्यामुळं आज किमान या निवडणुका तरी होत आहेत. या निवडणुका स्वच्छ, चांगल्या, निर्मळ वातावरणात होतील अशी आमची अपेक्षा आहे. महेश पाटलांची 2-3 भाषणं मी ऐकली, त्यावेळी या निवडणुकीत काही गुंड उभा राहण्याची शक्यता आहे, काही तडीपार लोक उभे राहण्याची शक्यता आहे आणि या शहराला अशा लोकांचा विळखा बसू नये ही त्यांची पहिली भूमिका आहे. आज ते पक्ष पलीकडचा सोडून इकडे आले, त्याच्या मागची सगळ्यात मोठी प्रेरणा आणि भूमिका ही आहे की हे शहर गुंडांच्या ताब्यात जाता कामा नये. मोका लागलेले, आत जाऊन आलेले राजरोसपणाने फिरायला लागले, तुमच्या दारातील मतं मागायला लागले. ज्या पद्धतीने गुन्हे झाले त्याची नोंद या शहराला आहे. ती लोक आमच्या समोरच्या बाजूला लोकांच्या मध्ये जाऊन आज मतं मागतात. सामान्य लोक काही बोलत नाहीत, पण उरण Ishwarpurच्या नगरीतल्या सामान्य माणसाच्या सदसद विवेक बुद्धीला माझा पूर्ण त्यांच्यावर विश्वास आहे. हे शहर गुंडांच्या ताब्यात, मोक्यात आत गेलेले, बाहेर आलेले, काही वर्ष आत राहिलेले यांचा प्रभाव या शहरावर पडणार नाही याची काळजी या निवडणुकीत मतदानाच्या रूपाने उरण Ishwarpurकर घेतील असा मला पहिला विश्वास आहे.